नमस्कार मित्रांनो, आज चाळीस वर्षापासून मी लैंगिक क्षेत्रामध्ये काम करीत आहे आणि जर तुम्हाला प्रॉपर ट्रीटमेंट पाहिजे असेल आणि प्रॉपर उपचार म्हणजे पाहिजे असेल तर डेफिनेटली तुमचं ॲनालिसिस करणं खूप महत्त्वाचं असतं. कारण की कोणताही आजार म्हटला तर त्याच्या मूळ कारणावर जाऊन त्या आजाराला मूळ कारण काय आहे हे शोधलं तर आपल्याला ट्रीटमेंट देणं खूप सोपं होतं. म्हणून मित्रांनो, माझ्या क्लिनिकमध्ये जेव्हा माझ्याकडे लैंगिक समस्याचे पेशंट येतात त्या लोकांना, त्या रुग्णांना मी पेनाईल डॉपलर म्हणून तपासणी करतो. हे माझ्याकडं हँडी पेनाईल डॉपलर आहे. हे पेनाईल डॉपलरमुळे काय होतं मित्रांनो की आपल्या इंद्रियाकडच्या नसा बरोबर वाहत आहेत का, त्याच्यामध्ये ब्लड फ्लो चांगला आहे का आणि त्याच्यामध्ये काही नॅरोईंग आहे का किंवा त्याच्यामध्ये काही अजून काही अडथळे आहेत का हे शोधण्यासाठी आपण या पेनाईल डॉपलर मशीनचा चांगल्या चांगल्या प्रकारे आपण आपल्या तपासणीमध्ये आणि पुढे ट्रीटमेंट करण्यामध्ये उपयोग करून घेऊ शकतो. मित्रांनो, जर पेनाईल डॉपलर नाही केलं तर मला हे समजणार नाही की या रुग्णामध्ये सायकोलॉजिकल फॅक्टर जास्त, शारीरिक कारण जास्त आहे, हे समजण्यासाठी मला प्रत्येक पेशंटची पेनाईल डॉपलर तपासणी करणं अत्यंत गरजेचं असतं. पण पेनाईल डॉपलर केल्यामुळं तुमचं निदान जर चांगलं झालं तर त्याचप्रमाणे तुमचा उपचार पण चांगल्या प्रकारे होऊ शकतो. म्हणून मित्रांनो, इकडं तिकडं भोंदू लोकांकडे न जाता किंवा ऑनलाईन औषधी न मागवता जर तुम्ही माझ्या क्लिनिकला आले आणि प्रॉपर ॲनालिसिस करून प्रॉपर रक्त चा तपासण्या करून जर औषधोपचार तुम्ही घेतला तर डेफिनेटली तुमच्या तुम्हाला काही साईड इफेक्ट होणार नाही, ओव्हरडोस काही होणार नाही, चुकीचं औषध दिलं जाणार नाही आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या लैंगिक समस्यापासून शंभर टक्के मुक्तता मिळू शकते. तर मित्रांनो, हा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, तुमच्या मित्रांना पाठवा आणि माझ्या यूट्यूब यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.